तर तुम्ही इथे बघू शकता किती छान तूप बनलेलं आहे. हे मी तूप घरी बनवलं आणि घरीच दुधावरची साय जमा करून घरीच हे दाणेदार असं तूप बनते छान. तुम्ही पण नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तुम्हाला पण घरी तूप कसं बनवायचं, तुम्हाला पण तूप बनवता येत नसेल तर तुम्हाला नक्की बनवता येईल. तर इकडे मी एका डब्यामध्ये साधारण 15 ते 20 दिवसाची दुधावरची साय किंवा मलाई ज्याला आपण म्हणतो ते जमा करून घेतलेली आहे. आणि ही मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये, म्हणजे स्पेशली मिक्सरचं पॉट हे मोठंवालंच घ्यायचं, सगळ्यात मोठं जो जार असते मिक्सरचा तोच घ्यायचा. आणि त्यामध्ये मी हे थंड पाणी करून घेतलं, एका बॉटलमध्ये फ्रीजमध्ये ठेवून थंड पाणी करून घेतलं. सगळ्यात आधी मी हे मिक्सरला आधी साय फिरवून घेतली एकदा, आणि तुम्ही बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे. आणि या वेळेला आपल्याला यामध्ये हे जे मी बॉटलमध्ये पाणी घेतलेलं आहे थंड करून, फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं जर उन्हाळा असेल तर, आणि जर हिवाळा वगैरे असेल तर आपल्या माठातलं गार पाणी घेतलं तरी चालते, पण मी फ्रीजमध्ये करून घेतलं हे पाणी थंड. आणि ते पाणी यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे प्रत्येक वेळेस, एकाच वेळी पूर्ण पाणी टाकायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. आता इथे मी मिक्सरमध्ये हे फिरवून घेत आहे. प्रत्येक वेळेस फिरवताना आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आता यावेळेस पण तुम्हाला थोडं पातळच हे मिश्रण दिसेल, थोडं पातळच झालेलं मिश्रण दिसेल. त्यामध्ये परत मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि परत मी मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला अगदी असं फिरवायचं, सुरू करायचं मिक्सर बंद करायचं, म्हणजे पॉज करत करत ते मिक्सर फिरवायचं आहे आपल्याला, कंटिन्यू मिक्सर फिरवायचा नाही. आता तुम्ही इथे त्याचं क्रीमी टेक्स्चर झालेलं बघू शकता. परत मी थोडंसं पाणी टाकलं आणि परत पाणी यासाठी टाकायचं आहे आपल्याला की ते मिश्रण गरम व्हायला नाही पाहिजे. जसं की मिक्सर सुरू केल्याने ते गरम होईल मिश्रण, मग त्याची जे लोणी आहे ती वेगळी होणार नाही. त्यामुळे थंड पाणी आपल्याला वारंवार टाकायचं आहे, थंडच पाणी टाकायचं आहे यामध्ये, गरम पाणी टाकायचं नाही अजिबात. आता परत थोडंसं फिरवून घ्यायचं, परत पाणी ॲड करायचं, परत बंद करायचं झाकण.
फिरवून घ्यायचं.
आणि फिरवतानाच आपल्याला लक्षात येईल की थोडंफार पाणी वेगळं व्हायला आता सुरू होते.
त्याचं
आता तुम्हाला परत आता या स्टेजपर्यंतसुद्धा क्रीमी टेक्स्चरच दिसेल त्याचं. आणि आता तुम्हाला फिरवतानाच लक्षात येते की थोडं थोडं पाणी हे सेपरेट होत आहे आणि लोणी सेपरेट होत आहे, असं आपल्याला थोडंफार जाणवते.
ते मिश्रण पातळ झालं म्हणून अजिबात घाबरायचं नाही. ते पातळ होता होताच नंतर घट्ट होऊन लोणी वेगळं आणि त्यातलं पाणी वेगळं असं होते. आणि एक पद्धत वेगळी पण आहे. आता इकडे बघू शकता तुम्ही, थोडं दाणेदार असं मिश्रण दिसते, हे म्हणजे पाणी वेगळं व्हायला सुरू झालेलं आहे. तर इकडे तुम्ही झाकणावरून पण लक्षात येऊ शकते, आधी घट्ट मिश्रण होतं तर ते झाकणाला पूर्ण चिपकत होतं झाकणाला, आणि आता कमी चिपकत आहे, म्हणजे ते पाणी त्याचं सेपरेट होत आहे. परत तशीच प्रोसेस करत राहायचं, अगदी सेकंदभरासाठी मिक्सर लावायचा आणि बंद करायचा, लावायचा बंद करायचा. तर काही लोकांकडे म्हणजे ज्यांच्याकडे दूध वगैरे भरपूर असते तर त्यांच्याकडे रवी लावूनसुद्धा हे केलं जाते आणि त्यामधलं मग ते ताक वेगळं निघालं की ते सुद्धा वापरलं जाते, ज्याला बटर मिल्क म्हणते. तर यातलं ताक हे कामी पडत नाही, जे मी पाणी टाकून टाकून जे आपण बनवलं आहे ते ताक कामी पडत नाही, कारण ही आपण साय जी आहे ते फ्रीजमध्ये ठेवलेली आहे भरपूर दिवसाची, खराब होऊ नये म्हणून, आणि ती आपण आता मिक्सरमधूनच डायरेक्टली काढायची आहे. तर इथे मी आता तुम्ही बघू शकता तूप काढत आहे, इथे लोणी वेगळं झालेलं आहे आणि पाणी वेगळं झालेलं आहे आणि अशा पद्धतीने हे लोणी यातलं काढून घ्यायचं आहे वेगळं. हे लोणी थंडगार पाण्यावर अगदी तरंगून जाते, म्हणजे हलकं होते तर, आणि ते वेगळं असं छान सेपरेट असं होते आणि आपल्याला इझिली अगदी हातानेच काढून घ्यायचं असं आणि एका गंजामध्ये ठेवून द्यायचं ज्यामध्ये आपल्याला त्याचं तूप बनवायचं आहे. आणि खाली मिक्सरच्या ब्लेडला वगैरे जे लागलेलं असते, सॉरी भांड्यामध्ये जे ब्लेड असते त्या ब्लेडला पण लागलेलं असते, तर ते सुद्धा लोणी ते काढून घ्यायचं व्यवस्थित हाताने आणि नंतर या पातेल्यामध्ये जमा करून घ्यायचं. तर रवीनं काढण्याची पद्धतसुद्धा एक योग्य पद्धत आहे. तर आपल्याकडे साय कमी असते त्यामुळे मी मिक्सरमधून सरळ सरळ काढून घेते. खूप प्रमाणात जर ज्यांच्याकडे असते ते लोकं रवी लावून करतात. तर हे पाणी जे आहे ते कामी पडत नाही आणि हे जे भांडे आहे ते थोडं गरम पाणी करून त्या पाण्याने धुवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता छान लोणी तयार झालेलं आहे आपल्याकडे. आणि यामध्ये जे मी थंड पाणी होतं आणखी त्या एका बाटलीमध्ये उरलेलं, तर ते पाणी यामध्ये टाकून घेते आणि यामध्ये जो व्हाईट कलर जे पाणी निघते त्याचं ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं. म्हणजे त्याला जर कुठला स्मेल असेल काही तर तो निघून जातो.
अशा पद्धतीने या पाण्यात धुवून घ्यायचं ते आणि हे थंड पाणी असल्यामुळं ते अजिबात वितळत नाही. आणि थोडंसं लोण्याचा गोळा तर खाल्लाही पाहिजे करताना, थोडासा टेस्ट करायचा आणि हे पाणी फेकून द्यायचं आणि नंतर हे आपलं लोणी तयार आहे. हे फ्रेश बटर म्हणून सुद्धा यूज करू शकता तुम्ही. दावणगिरी डोसा बनवतो आपण तर, किंवा स्पॉन्ज डोसा बनवतो त्यावर सुद्धा आपण हे तूप वापरू शकतो, किंवा घरी बनवलेलं तूप आहे त्यामुळे आपण जेवणासोबत वगैरे खूप छान एन्जॉय करू शकतो. तर इकडे मी एकदम कमी गॅसवर हे तूप तापवून घेत आहे. आता तूप बनवून घेत आहे त्याचं, त्या लोण्याचं. आणि तुम्ही बघू शकता ते वितळत आहे हळूहळू. एकदम कमी गॅस ठेवायचा, कमी तूप आहे हे, त्यामुळे उभं राहूनच तिथे हे तूप तापवून घ्यायचं. इकडे तुम्हाला दिसू शकते खूप त्यावर फेस आलेला आहे आणि पूर्ण तूप हे मेल्ट झालेलं आहे. आणि आता हे तूप ना थोडं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपल्याला ज्या स्टेजला पाहिजे आहे ती स्टेज आलेली आहे त्या तुपाची. त्यामुळे अजिबात याकडे दुर्लक्ष करायचं नाही. तुम्हाला मी सगळ्यात खाली जे एक लाल कलरची आपल्याला बॉर्डर दिसते ती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला दिसत असेल सगळ्यात खाली बुडाशी काठाने लाल कलरचं दिसत आहे, म्हणजे थोडंसं ब्राउनी दिसत आहे, म्हणजे हे तूप आता झालेलं आहे असं समजायचं. नंतर गॅस बंद करून द्यायचा, कारण इथून जर पुढे आणखी ते तूप शिजलं तर नंतर मग ते जळायला लागते, कारण तूप हे इतकं गरम होऊन जाते की ते गॅस बंद केल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस ही सुरू राहते. त्यामुळे अलीकडेच थोडंसं बंद करायचं. आपल्याला काठानीच बघू शकता तुम्ही, लाल दिसलं की लगेच आपल्याला तेव्हा गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त प्रमाणात असेल तर तूप शिजायला वेळ लागतो, पण कमी प्रमाणात असेल तर उभं राहून तापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लवकरच गॅस बंद करायला बरं होते, नाहीतर ते तूप कमी आहे म्हणून जळून जाते. तर तुम्ही बघू शकता गॅस बंद केल्यावरही त्याचे बुडबुडे हे सुरूच होते. हा डबा आहे ज्यामध्ये मी तूप घरी बनवलेलं ज्यामध्ये साठवून ठेवते आणि आता संपलेलं होतं त्यातलं तूप, म्हणून मग मी त्या डब्यात हे तूप टाकून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान असं खमंग तूप घरी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. जर घरी दूध घेत असणार खूप सारं आणि त्याची जर साय तुम्ही किंवा मलाई काढून ठेवत नसेल किंवा काढून ठेवायची असेल आणि तूप बनवता येत नसेल तर ही प्रोसेस नक्की फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.